हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आणि मी कालच एक व्हिडिओ अपलोड केलाय. त्या व्हिडिओमध्ये मी V one, V two आणि V three कसे वापरले जातात ऍक्च्युअल बोलताना ते सांगितलंय. आता आज V one, V two आणि V three regular आणि इरेग्युलर वर्ब्स, म्हणजेच जी नियमितपणे चालतात ती क्रियापदं आणि अनियमितपणे चालणारी क्रियापदं अशी लिस्ट मी घेतली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण पूर्ण ही क्रियापदं माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. आणि फक्त ही एवढीच नाही तर भरपूर मोठी लिस्ट, त्याला लिमिट नाही ऑफकोर्स. जितकी माहिती असतील तितकी चांगली. ऍटलिस्ट ही तुम्ही परत परत ऐका, व्हिडिओ परत परत पहा, म्हणजे ही तरी नक्की चांगलीच लक्षात राहतील. सुरुवात करूया आपण. पहिल्यांदा आधी रेग्युलर वर्ब्स म्हणजे नियमितपणे चालणारी क्रियापदं आणि इरेग्युलर वर्ब्स म्हणजे अनियमितपणे चालणारी क्रियापदं. आता V one, V two आणि V three क्रियापदांची तीन महत्वाची रूपं काय असतात? तर मेन वर्ब मुख्य क्रियापद, बेस वर्ब म्हणजे असतं V one, past tense म्हणजे भूतकाळ म्हणजे असतो V two आणि पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे असतं V three. कशी वापरायची याच्या आधीचा व्हिडिओ पाहिलात की ते कळेल कधी आणि कुठे वापरायची ती. आज ही नुसती आपण रूपं पाहूया. मराठी मिनिंग जोडीला मी दिलेलंच आहे. सुरुवात करते. V one, V two, V three regular verbs मध्ये. रेग्युलर वर्ब कधी म्हणतो? जेव्हा दुसऱ्या आणि तिसऱ्या V two आणि V three मध्ये ईडी ईडी हा प्रत्यय लागतो सगळीकडे. म्हणजे पहिलं क्रियापद अर्न, ईडी लागला ईडी लागला की ते झालं रेग्युलर वर्ब, कारण ईडी ईडीच लागतं, त्यात काही वेगळं लक्षात ठेवण्याची गरज नसते. So earn, earn, earned, earned, earn, earned, earned, मिळवणे. अर्थ लिहिलाय पुढे, मिळवणे. Walk, walk, walked, walk, walk, walked, चालणे. Talk, talk, talked, talk, talk, talked, बोलणे. बोलता बोलता एक लक्षात घ्या की उच्चार कसा करायचा आहे. टॉकड असा वेगळा ड काढायचा नाही बाहेर. जसं मी म्हणते तसाच उच्चार त्या क्रियापदांचा V two आणि V थ्रीचा करायचा आहे, ईडी लागलेला असला तरीही. पुढे पेंट, पेंटेड, पेंटेड. आता इथे मात्र पेंटेड, पेंटेड, ड ड सेपरेट जसा मी म्हणते तसाच त्या क्रियापदाला म्हणायचा असतो, म्हणजे रंगवणे. पेंट, पेंटेड, पेंटेड, रंगवणे. Laugh, laughed, laughed, laugh, laughed, laughed, हसणे. Cook, cooked, cooked, cook, cooked, cooked, स्वयंपाक करणे. Dance, danced, danced, dance, danced, danced, नृत्य करणे. Cry, cried, cried, cry, cried, cried, रडणे. इथे क्राईड, क्राईड असा उच्चार. वाय आहे क्रियापदाला शेवटी, त्या वायचा ईडी लावताना आय होतो नियमानुसार, म्हणून स्पेलिंग मग C R Y, C R I E D, C R I E D.
पुढचं एन्जॉय, एन्जॉईड, एन्जॉईड. इथे वाय बदलत नाही, तसाच राहतो आणि उच्चार पहा, एन्जॉय, एन्जॉईड, एन्जॉईड, मजा करणे. काउंट, काउंटेड, काउंटेड. परत उच्चार काउंट, काउंटेड, काउंटेड, मोजणे. ही झाली रेग्युलर वर्ब्सची तीन रूपं. ईडी ईडी प्रत्यय दुसऱ्या तिसऱ्या वर्ब्सना लागलेला आहे. आता इरेग्युलर वर्ब्स मध्ये मात्र बदलतं. व्ही वन एक असतं, व्ही टू दुसरं काहीतरी असतं, व्ही थ्री तिसरं काहीतरी असतं. तेव्हा आपण त्याला इरेग्युलर वर्ब, अनियमित क्रियापद असं म्हणतो. पाहूया. Sit, sat, sat. Sit, sat, sat, बसणे. Put, put, put. Put, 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 ठेवणे. तिन्ही रूप सेम आहेत, काही बदल नाही. Bend, bent, bent. Bend, bent, bent, वाकणे. B E N D, त्या डी चा दुसऱ्या आणि तिसऱ्या रूपात टी झालाय. B E N T, B E N T. Okay. पुढे buy, bought, bought. Buy, bought, bought, विकत घेणे. दुसरं तिसरं रूप सेम आहे, पहिलं रूप वेगळं आहे. Teach, taught, taught. Teach, taught, taught, शिकवणे. पहिलं रूप वेगळं आहे, दुसरं तिसरं सेम आहे. Do, did, done. Do, did, done, करणे. तिन्ही रूप वेगळी आहेत. Go, went, gone. Go, went, gone. तिन्ही रूप वेगळी आहेत, अर्थ आहे जाणे. Eat, ate, eaten. Eat, ate, eaten. तिन्ही रूप वेगळी आहेत आणि अर्थ आहे खाणे. Drink, drank, drunk. Drink, drank, drunk, पिणे. तिन्ही रूप वेगळी. D R I N K, D R A N K, D R U N K. त्याच्या पुढे learn, learn, learned. Learn, learned, अर्थ शिकणे. आता लर्न मुख्य क्रियापद, अर्थ आहे शिकणे. व्ही टू होतं, लर्नला ईडी लागतो किंवा या शेवटी टी लागतो, L E A R N T. Same दोन रूप व्ही थ्री ला पण आहेत, ईडी लागलेलं आणि L E A R N T वालं पण. दोन्ही रूप दुसऱ्या आणि तिसऱ्याला आहेत. कुठचंही कधीही वापरू शकता. अर्थ आहे शिकणे, वेगळं आहे पूर्णपणे. Learn, learned, learned. Learned, learned, V two आणि व्ही थ्री. पुढे know, knew, known. Know, knew, known. तिन्ही रूप वेगळी आहेत, अर्थ आहे माहीत असणे. Write, wrote, written. Write, wrote, written, लिहिणे. परत तिन्ही रूप वेगळी आहेत. अशी भरपूर मोठी लिस्ट आहे दोन्ही याची, रेग्युलर आणि इरेग्युलरची. मध्ये मध्ये मी असे व्हिडिओज घेत राहीन, नवीन उप नवीन नवीन रूप क्रियापदांची सांगत राहीन. व्हिडिओज माझे असेच पाहत राहा, परत परत ऐकत राहा आणि लाईक, शेअर करायला विसरू नका. चॅनल सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.